नवी मुंबईत जर आपण घर घेण्याचा विचार करत असाल, विमानतळ आणि सोयीसुविधा, पण ते घर घेताना आपण संबंधित बिल्डर आणि ते त्या जागेचे निश्चित कोण मालक आहे याची पूर्ण चौकशी करूनच घरं घ्या. आपल्या मेहनतीचा घामाचा पैसा हा आपल्याला नीट चांगल्या कार्यात लागणे गरजेचं आहे. त्या संदर्भात आज जी पत्रकार परिषद झाली त्याची ही उत्तर आहे.
राहुल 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 हे बघा ना, राहुल राहुल बूम पकडतोय का? राहुल बूम पकड ना, काय पाहिजे?
त्या साईडला
सिटीजन फोरम वाले कुठे?
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
खाली घ्या बूम सगळ्यांनी.
हा हा हा.
आगे लो आगे लो रोहितजी, खरं तर आपण पाहतोय की आपण आज पुन्हा एकदा अ, त्यांची चौकशी करण्यासाठी किंवा त्यांची अ, त्यांची जमीन जी आहे भूखंड, त्याची पाहणी करण्यासाठी आलात, काय?
एकतर आपण हे प्रकरण बघितलं तर आम्ही सर्वजण या विषयासाठी लढतच आहोत. शशिकांत शिंदे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे, भावनाताई इथं आहेत, सी आर पाटील साहेब असतील, त्याच्याचबरोबर सिटीजन फोरम फोरम नावाची एक संघटना, सामाजिक संघटना आहे, ते सुद्धा या विषयामध्ये लक्ष देऊन आहेत. या सगळ्यांशी संपर्क साधून व तसंच आपल्या ऑफिसचा उपयोग करून बरीच माहिती काढल्यानंतर असं कळालेलं आहे की या भागामध्ये बिवलकर परिवाराची चार हजार एकरची जमीन आहे. त्याच्याचबरोबर जे काही आपलं सिडको आहे, सिडकोमध्ये सुद्धा त्यांची खूप मोठ्या प्रमाणात जमीन येते. आता आमच्याकडे माहिती दीडशे एकराची आलेली आहे आणि त्याच्यावर त्यांनी साडेबारा टक्केचा मोबदला जमीन स्वरूपात तो तिथं घेतलेला आहे. म्हणजे इथं असणारे खरे भूमिपुत्र जे आहेत ते अनेक वर्ष झालं प्रयत्न करत आहेत, पण त्यांना कुठेही त्यांची हक्काची जमीन मिळत नाही. पण एक मोठा व्यावसायिक पैसेवाला माणूस येतो काय आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये ब बेचाळीस टेबलवरनं फाईल हलती काय आणि त्यांना पाच हजार कोटीचा भूखंड दिला काय जातो, याच्यावर आता आम्ही लक्ष देऊन आहोत. शिरसाटांच्या विषयामध्ये आम्ही लक्ष देऊन आहोत, त्यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. पण हे दीडशे एकरापैकी साडेबारा टक्केचाच विषय आहे. आता या सिटीजन फोरमने मला तीनशे एकराबद्दलची फाईल आता तिथं दिलेली आहे. त्यामुळे या सर्व विषयामध्ये लक्ष आम्ही सर्वजण घालणार आहोत आणि जोपर्यंत इथं असणाऱ्या भूमिपुत्रांना न्याय मिळत नाही आणि हा जो भ्रष्टाचार झाला आहे, ज्या व्यक्तीने केलेला आहे तिथं त्याला सजा होत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. टी व्ही पी जी असं नावाचं एक कुठला ते ग्रुप आहे, त्यांची ही जागा आहे ज्यांना त्यांनी तिथं विकलेली आहे. सरस नावाचा एक ग्रुप आहे. विषय कसा असतो की चुकीच्या पद्धतीने एखादी जमीन जर संपादित कुणी करत असेल, सिडकोकडनं घेत असेल आणि सिडकोसुद्धा चुकीच्या पद्धतीने ती जमीन देत असेल तर उद्या हा विषय सुप्रीम कोर्टात आहे आणि राजकीय दृष्टिकोनातून सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण लढत आहोत. आता मध्यमवर्गीयांनी इथं जर फ्लॅट घेतले, इथं जागा घेतल्या आणि उद्या जाऊन कोर्टात जाऊन सगळं अडकलं तर आयुष्याची जी पुंजी त्यांनी गोळा केलेली असते ते फ्लॅटमध्ये टाकतात. त्यामुळे सर्व लोकांना मी विनंती करतो की या इथे फ्लॅट घेऊ नका, कारण की हे सर्व अडकणार आहे. तुम्ही जे काही कष्टातून कमवलेले पैसे उद्या जाऊन अडचणीत येऊ शकतात. त्यामुळे या दोन्ही गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यावं अशी विनंती आम्ही सर्वजण करतो.
खरं तर आपण आहे ना रोहितजी, खरं तर आपण पाहतोय की आपण मोर्चा देखील काढला होता.
आ, एक एक
मोर्चानंतर देवेंद्र फडणवीस असे देखील म्हणाले की पुरावे द्या, मग आम्ही बघू. तुम्ही काल पुरावे देखील सादर केलेले आहेत.
आता आमची अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, व्यक्ती सोडा पण पद महत्त्वाचं आहे आणि ते एक अभ्यासू नेते आहेत, ते स्वतः वकील आहेत.
पडलं काय खाली?
त्यांनी आम्हाला सांगितलं की पुरावे द्या. पुरावे आम्ही बारा हजार पानाचे पुरावे काल दिलेले आहेत आणि त्याच्या आधी सुद्धा काही हजार पानाचे पुरावे आम्ही दिले होते. पण पहिल्यांदा जेव्हा त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की पुरावे द्या तेव्हा आम्ही दिले, आम्हाला अजून बोलवलं नाही.
फोन पकडा, फोन पकडा, मी घेतो घेतो.
काल परत एकदा बारा हजार पुरावे आम्ही तिथं बारा हजार पेजेसचे पुरावे तिथं दिलेले आहेत.
दोनों गिर गया क्या?
अजून काही पुरावे आता आमच्याकडे, आता अजून द्यायचं तरी काय?
अरे लगाओ लगाओ, आवाज नहीं आ रहा.
म्हणजे आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये का काम करणारे सामाजिक लोक आहोत. आम्ही एवढं लढत आहोत, एवढे पुरावे देऊन आम्हाला अजूनपर्यंत सरकारकडनं दाद दिली जात नसेल तर गरिबाचं काय?
ले ले आगे तो
खरे भूमिपुत्र जे आपल्या या भागातले आहेत, उरण आणि ह्या भागातले जे भूमिपुत्र आहेत, नवी मुंबईचे भूमिपुत्र आहेत, त्यांनी काय करायचं?
थोड़ा नीचे ले, नीचे.
म्हणजे काही एक ठाकूर नावाचे बघा आलेत ते, तर ते स्वतः आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिथं केला. हे भूमिपुत्र, भूमिपुत्रांची ही अपेक्षा आहे. ऐंशी वर्षाचे ते झाले तरी त्यांना न्याय मिळत नाही. आणि इथं दोन दिवसात अठ्ठेचाळीस तासात बेचाळीस टेबलवरनं फाईल हलते आणि पाच हजार कोटीचा भूखंड हा बिवलकरांना दिला जातो आणि ह्या लोकांची फाईल एका टेबलवरनं दुसऱ्या टेबलवर जायला जे एक एक महिना लागत असेल, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की आजची गरिबाची काय परिस्थिती. आणि हे सरकार गरिबाचं नसून हे सरकार पैसेवाल्यांचे, कॉन्ट्रॅक्टरचे, बिल्डरचे असं आपल्याला म्हणावं लागेल.
रोहित जी रोहित जी इसी तरह के इसी तरह के लैंड घोटाले
बिवलकर या संदर्भात बिवल रोहितजी मराठी करून का
मराठी मराठी करो, मराठी.
तमाम सिडको से जुड़े हुए हैं।
मराठी बिवलकर काही म्हणजे बिवलकर येत्या एक ते दोन दिवसामध्ये पत्रकार परिषद देखील घेणार आहेत.
अच्छा ठीक है।
त्यांचं आधी देखील म्हणणं होतं की माझ्यावरती जे आरोप लावतात ते खोटे आहेत.
हे बघा, ते जास्तीत जास्त काय बोलतील की आम्हाला जमीन ब्रिटिशरांनी दिली नाही. एक तुम्ही समजून घ्या, त्या टेक्निकल गोष्ट अशी आहे की आगरे परिवार जो आहे तो त्यांनी त्यांना आंग्रे परिवार त्यांनी त्यांना जमीन पूर्वी दिली होती, पण जेव्हा ब्रिटिशर या भारतामध्ये आले तेव्हा आंग्रे परिवारांनी सुद्धा ब्रिटिशरच्या विरोधात तिथं दंड ठोपटले होते आणि या देशासाठी त्यांनी तिथं लढा लढला होता. असे अनेक आहेत. आणि मग ब्रिटिशरांनी जेव्हा ताकद या देशामध्ये त्यांची रुजवली, तर ते आली त्यानंतर ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली त्या लोकांची जमीन तशीच त्यांच्याकडे ठेवली. तसं बब बिवलकर परिवार आहे की दोन हजार रुपये त्यावेळेस त्यांना दिले होते आणि चार हजार एकरची जमीन तशीच्या तशी ब्रिटिशांनी हातात घेतली नाही, ती त्या बिवलकर परिवाराकडेच ठेवली. का? कारण का त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीला मदत केली. पण ज्या ज्या राणी लक्ष्मीबाईंपासून जे सर्व महामानव नाही तर मोठे व्यक्ती होऊन गेले, ज्यांनी या देशासाठी प्राण दिले, लढले या देशासाठी, त्यांच्या सगळ्या जमिनी ह्या खालसा झाल्या होत्या. पण बिवलकरांची जमीन ही खालसा झाली नाही, बिवलकरांकडेच राहिली. त्याचं मुख्य कारण आहे ब्रिटिशरांना मदत केली. हा विषय सोडला तर त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नाही. जे सगळे पुरावे ते आमच्याकडे आहेत आणि त्यांच्या विरोधातले पुरावे त्यांना आम्ही दिलेले आहेत. उद्या त्यांची प्रेस कॉन्फरन्स आपण बघूया काय बोलतात कसं. आमचा हा लढा बिवलकरांच्या विरोधात नाही. बिवलकर हे काळे का गोरे भारतातले आहेत, भूमिपुत्र आहेत का नाहीत, पण आम्हाला कळलं ते भूमिपुत्र नाही आहेत. पण ते कुठेही असले, काही कसेही असले, त्यांच्या विरोधातला हा लढा नाही. आमचा हा लढा भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे आणि सिडकोच्या माध्यमातून इथं असणाऱ्या भूमिपुत्र आणि सामान्य लोकांना न्याय देण्यापेक्षा पैसेवाल्यांना जे न्याय दिलं जातं हे आम्हाला पटत नाही, म्हणून आम्ही इथं असणाऱ्या लोकांबरोबर आहोत.
रोजी नवी नवी
तुम्ही
मराठीत
सिडको सिडको
संजय शिरसाट यांच्यावरती आरोप करताय या प्रकरणामध्ये, या प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांना तुम्ही जे टार्गेट करताय किंवा त्यांच्यावर आरोप करताय, परंतु तुमचा रोख हा नगर विकास मंत्री तत्कालीन किंवा तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याकडे नाही आहे, कारण नगर विकास विभागाच्या आदेशाने हे सर्व झालेलं आहे.
हा
याबद्दल आपण काय म्हणाल?
आम्ही आम्ही सगळे कागद बघितले. एकनाथ शिंदे साहेबांची सही अजून कुठल्याही कागदावर आम्हाला काय तिथं दिसलेली नाही. पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री कार्यालयामधून एक कुठला तरी आदेश युडीचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्या सहीली तो आदेश काढला गेला होता असं आम्हाला कळतंय. सिडकोनी सर्व जे काही विधी व न्याय विभागाचा जो काही अहवाल होता त्याच्या विरोधात, म्हणजे सिडकोच्या बाजूली, लोकांच्या बाजूली खरं तर अहवाल त्यांनी दिला होता. सिडकोनी सांगितलं होतं अशी जमीन आपल्याला देता येत नाही, पण विविध विविध विधी व न्याय विभागाने एक पत्र दिलं होतं, त्याच्या विरोधात सिडकोनी पत्र दिलं. हे सगळं असताना सुद्धा कुठून ना कुठून तरी प्रेशर होतं, कदाचित ते यू डी मिनिस्टर साहेबांकडनंच असेल, पण सही जर कोणाची झाली, कोणाच्या सहीली हा भूखंड त्या बिवलकरांना दिला तर ते सिरसाट होते. त्यामुळे जबाबदार हे सिरसाट आहेत. सिरसाटांनी नाव जर एकनाथ शिंदे साहेबांचं घेतलं तर मग आम्ही एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचू. विषय एवढाच आहे, कागद जे आमच्याकडे आहेत ते अभ्यास करून मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्यावर काय ॲक्शन घ्यायची ते त्यांनी त्याला ठरवले पाहिजे. पण त्यांच्याकडे अजून कुठला रिस्पॉन्स मिळत नाही. हे जे काही सिटीजन फोरमवाले लोक आहेत ते कोर्टात जायचं म्हणतायत, ते कोर्टात जाणारच आहेत. हे आम्ही सर्वजण सामाजिक दृष्टिकोनातून लढतच आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही पदावर जाऊन जर पैसे खात असाल, जर इलेक्शन फंड गोळा करत असाल आणि इथे असणारे भूमिपुत्र तसेच वाट बघत असतील त्यांच्या साडेबारा टक्के भूखंडाची, तर हे कुठेतरी अन्याय आहे. म्हणून आम्ही सर्वजण आज सिरसाटांच्या विरोधात, कारण ते चेअरमन होते, त्यांनी सिडकोच्या सर्व अधिकाऱ्यांचे अहवाल ओव्हर रूल करून चेअरमन म्हणून त्यांनी एक जी सही केली होती ती सही ही अन्यायकारक होती आणि बिवलकर परिवाराच्या बाजूली होती आणि इथं असणाऱ्या भूमिपुत्रांच्या विरोधात होती, म्हणून आम्ही त्यांना तिथं टार्गेट करत आहोत.
सर, ब- एवढा आपला अ, लढा उभारलेला आहे, तुम्ही सतत आता दोनदा इथे आलात, जमिनीची पण पाहणी केली, सरकार कुठेतरी या शिरसाटांना पाठीशी घालतं?
कसं आहे की त्यांच्याकडे आकडेवारी मोठी आहे, त्यांना असं वाटतं की बी जे पीकडे एकशे बत्तीस आमदार आहेत, मग अजितदादा आणि हे मिळून दोनशे तीसच्या आसपास त्यांचे आमदार जातात, त्यामुळे आम्हाला कोणी काही करू शकत नाही. ते गरिबाचं ऐकत नाहीत, गरिबाला तिथं ते गरिबांचं आंदोलनाकडे दुर्लक्ष करतात. आम्ही सर्वजण आमचा प्रयत्न तिथं करत आहोत. आम्हाला लढण्यासाठीच लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनात आम्ही लढत आहोत. त्यामुळे एक तुम्हाला सांगतो, कितीही अहंकार या सरकारमध्ये असला तर या सरकारला इथं असणाऱ्या लोकांच्या वतीने, सामान्य लोकांच्या वतीने आम्ही झुकवल्याशिवाय राहणार नाही. आत्तापर्यंत आम्ही शांततेत घेतलं. आता गणपती उत्सव आहे, गणरायांचं विसर्जन हे सहा तारखेला तिथं होणार आहे. त्यानंतर इथं असणाऱ्या भूमिपुत्रांना विश्वासात घेऊन एवढं मोठं आंदोलन आम्ही सर्वजण उभं करू की सरकारला दुसरा कुठलाही पर्याय राहणार नाही, गुडघ्यावर त्यांना यावंच लागेल. त्यामुळे त्या दिवसाची वाट न बघता त्यांनी लवकरात लवकर शिरसा संजय शिरसाटांचा निर्णय हा घेतलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
टाइमलाईन त्यासाठी काय दिले का आपण
रोहित
हा
मुख्यमंत्र्यांना शिरसाटांच्या राजीनाम्यासंदर्भात टाइमलाईन?
नाही, टाईमलाईन आम्ही तर त्यांना फक्त तुमच्यासारख्या चांगल्या पत्रकारांच्या माध्यमातून त्यांना तिथं सांगितलेलं आहे, कारण शेवटी ते पत्रकारांचं ऐकतात नाही, ते टी व्ही बघत असतात. त्यामुळे या टी व्हीच्या मदतीने, मीडियाच्या मदतीने आम्ही त्यांना सांगितलं की सहा तारखेपर्यंत आम्ही शांत राहणार आहे, कारण का गणपती उत्सव आहे, त्यानंतर आम्ही खूप मोठी आक्रमक भूमिका तिथं घेणार आहोत. काही पुरावे त्यांना आम्ही दिलेले आहेत आणि कालची पुराव्याची जी पेनड्राईव्ह आहे ती आज त्यांच्यापर्यंत तिथं पोहोचून जाईल. त्यामुळे दोन्ही पुरावे त्यांच्याकडे असतील, त्यांना दिलेलं पत्र याचाही पुरावा आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्ही कुठेही कमी पडत नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तिथं करत आहोत. फक्त त्यांच्याकडे अधिकार आहेत, त्यांच्याकडे पद आहे. भाषणामध्ये मोदी साहेबांपासून सगळ्यांनी बोलले न खाऊंगा न खाणे दूंगा, पण इथं फार खाऊन खाऊन लोक फुटायला लागले. हे सगळे पुरावे आम्ही देऊन सुद्धा जर सरकार तिथं ॲक्शन घेत नसेल तर मग कदाचित द भाजपचे आणि त्यांच्या या सरकारचे दाखवण्याचे दात वेगळे आणि खाण्याचे वेगळे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अ, अ,
आणि खाता खाता काही लोकांचे दात आता दुखायला लागलेले आहेत, त्यामुळे पुढचे काही दिवस कदाचित त्यांचं ऑपरेशन आहे. काल आम्हाला असं कळालं होतं की ते प्रेस कॉन्फरन्स शिरसाट घेणार आहेत, पण मग ती कॅन्सल झाली कारण त्यांच्या दाताला इजा झाली. मी त्यांना सदिच्छा देतो लवकरात लवकर त्यातून ते बाहेर यावेत, पण तोपर्यंत खाण्यावर थोड्याशा मर्यादा असाव्यात एवढंच आम्ही त्यांना विनंती करतो.
शिरसाट अ, शिरसाटजी असं देखील आधी मराठी पूर्ण करा रोहितजी.
रोहित रोहित जी जिस तरह से
शिरसाट असं देखील एका कार्यक्रमात दोन दिवसापूर्वी म्हणाले की कसला निधी कोणाला कमी जर पडत असेल तर माझी बॅग ओपन आहे.
हाच त्यांचा अहंकार आहे. ते काय म्हणाले की जर कोणाला पैसे कमी पडत असतील तर सरकारकडे या, सरकारकडे पैसा कमी पडला तर मग माझ्याकडे या, मग मी माझ्या बॅगेतले पैसे तुम्हाला देतो. हा त्यांचा अहंकार आहे. हा अहंकारच जिरवायचा आहे आपल्याला. हे जे काही मोठे नेते अशा पद्धतीने बोलतायत की बॅग कोणाच्या पैशाची होती का, त्यांच्या घरच्या पैशाची नव्हती. जर इन्कम टॅक्स आणि आपण इतरही सर्व नियम बघितले तर दोन लाखाच्या पुढं आपण आपल्या घरामध्ये पैसा ठेवू शकत नाही. पण त्या ज बॅगेची आपण साईज आणि सगळं बघितलं तर तिथं करीबन बारा ते पंधरा कोटी रुपये असतील. आणि मग त्याच्यावर तुम्ही म्हणता की तुमचे जर पैसे कमी पडले तर माझ्याकडे या, तुम्ही काय तिथं सावकार आहात का की पैसे द्यायला तिथं की स- सरकारलाही कमी पडले तर मी देतो. तिथं सावंत नावाचे कुठले तरी मंत्री होते पूर्वी, तुम्हाला माहिती तानाजी सावंत, ते म्हणले होते अख्खा महाराष्ट्र भिकारी झाला तरी चालेल पण मी भिकारी होणार नाही. म्हणजे ह्यांना एवढा माज आहे, हा माज आता आपल्या सर्वांना उतरवायचा आहे.
अ, रोहितजी, अ, अजित पवार असं देखील म्हणतात आहे की रोहितजी, अजित पवार असं देखील म्हणतात आहे की विरोधकांचा सध्या आता डाव सुरू आहे, खोटं बोला पण रेटून बोला.
रोज रोज रोहित जी
ते माझ्याबद्दल कदाचित बोलत नसतील कारण त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. आत्तापर्यंत मी जे काय बोललो ते पुरावे सकट बोललेलो आहे, त्यामुळे ते कोणाबद्दल बोलतात हे मला तरी सांगता येणार नाही. कारण झालं असं की त्या तीन पक्षामध्ये जे सत्तेत आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा विरोधक आहेत. म्हणजे बी जे पीचं आणि एकनाथ शिंदेचं खूप चांगलं आहे हे माहिती आहे आपल्याला, त्यांचं खूप चांगलं नाही आहे. तसंच दादांचं आणि शिंदे साहेबांचं चांगलं नाही हे आपल्याला तिथं माहिती आहे. त्यामुळे ते कुठल्या विरोधकांबद्दल बोलले, आमचे विरोधक म्हणजे आम्ही सर्वजण विरोधक का त्यांच्या आतल्या आत विरोधकांचं बोलले हे दादांनाच विचारावं लागेल.
अ, खरं तर सुप्रिया सुळेंनी एक रोहित पवार अ, सुप्रिया सुळेंनी अजित अजित दादांना एक पत्र दिलेलं आहे.
रोहित जी, नवी मुंबई नवी मुंबई में इस तरह के लैंड घोटाले और भी बहुत सारे हैं जो दबाए गए हैं दबाए गए हैं।
त्या पत्रामध्ये असा देखील उल्लेख केलेला आहे की मुंबईमध्ये जे ब्रीच कँडी हॉस्पिटल जिथे एक वाईन शॉप आहे, त्या वाईन शॉपमुळे मला त्रास होतोय, ते लवकरात लवकर बंद करण्यात यावं.
ताईंनी तसं पत्र लिहिलं असेल आणि ताई स्वतः स्वतः त्रास होतोय असं नाही, बऱ्याच लोकांनी त्यांना कंप्लेंट केली असावी आणि त्या अनुषंगानेच त्यांनी ते पत्र तिथं लिहिलं असावं. त्या बाबतीत अजितदादा काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. त्याच्याचबरोबर काही दिवसांपूर्वी त्यांच्या विभागाने जो निर्णय घेतला, तर कदाचित दादांना माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर या राज्याचा खूप मोठा रेव्हेन्यू लॉस होणार आहे. एक दा दारूचं लायसन्स आपण बघितलं तर असं म्हणलं जातं तर आठ ते दहा कोटी रुपयाला एक लायसन्स पूर्वी जात होतं. आता हे जे लायसन्स नवीन दिलं गेलं आहे कदाचित साडेतीनशे लायसन्सेस आहेत असं आम्हाला कळतंय. एक कोटीला एक लायसन्स आहे असं आम्हाला समजतंय, पण ते जर दहा कोटीचं बघितलं साडेतीन हजार कोटीचा रेव्हेन्यू आणि त्यातून समजा तीन पस्तीस कोटी तीनशे पन्नास कोटी त्यांना या लायसन्समधून मिळत असतील तर तीन हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या राज्य सरकारचं तिथं झालेलं आहे. त्यामुळे या बाबतीत दादा लक्ष घालतील अशी आपण अपेक्षा करूया.
जरांगे मुंबईमध्ये येण्यावरती ठाम आहेत.
सर, अ, जरांगे मुंबईमध्ये येत आहेत.
जरांगे जरांगे मुंबईवरती येण्यावरती ठाम आहेत अद्याप.
हा हा
हे बघा, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची कुठली संघटना नाही, त्यांच्या पाठीमागे सामान्य लोक आहेत, कुठल्याही पक्षाचा त्यांना पाठिंबा नाही.
नवी मुंबईमध्ये देखील त्यांची राहण्याची सोय करतायत.
निर्णय घेत असताना ते स्वतः व त्यांचे सर्व जे सहकारी आहेत ते तिथं निर्णय घेतात. त्यांनी जर निर्णय आता सत्तावीसचा घेतला असेल तर आपण त्यांना काय बोलणार आणि बोलूही शकत नाही, कारण ते सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यामुळे बोलायचं असेल तर सरकारने त्यांच्याशी डायरेक्ट बोललं तर जास्त उचित ठरू शकतं.
रोहित रोहित जी, नवी
आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे.
नवी मुंबई नवी मुंबई में नवी मुंबई में तमाम ऐसे मामले हैं जो इसी तरह के मामले हैं और ऐसा माना जा रहा है कि दो जो लैंड स्कैम करने वाले लोग हैं उन्हीं के आपसी रंजिश के कारण ये मामला जो है सामने आया इतने बड़े लैंड घोटाले का। तो क्या हम रोहित पवार जी से अपेक्षा करें कि सिडको में और भी जो मामले दबे हुए हैं उन मामलों को आगे उठाएंगे?
देखो, आपका एक आपका एक जो स्टेटमेंट है कि दो व्यक्ति के झगड़े में ये विषय बाहर आया, ऐसा नहीं है।
सर, आणि एक सिडकोचा प्रश्न आहे.
इसके पीछे जो सिटीज़न फोरम है यहाँ का, उन्होंने बहुत बड़ा प्रयास वहाँ पे किया है। उसी के साथ भावना ताई है, हमारे जो सर्व पदाधिकारी, उन्होंने इसके लिए बहुत प्रयत्न किए हैं, बहुत कष्ट उठाए हैं। उसी के साथ मेरा ऑफिस यहाँ पे बहुत दिन था, उनके माध्यम से बहुत सारी चीज़ें हमको मिली है, पत्रकारों से हमको बहुत सारी चीज़ें मिली है। इसलिए ये विषय दो जन के झगड़े से बाहर आया ऐसे बोल के नहीं चलेगा। ये विषय बहुत जनों के प्रयास से बाहर आया और उन सबका प्रयास इसीलिए था कि यहाँ के जो भूमिपुत्र है, यहाँ के जो लोकल लोग हैं, जिनको साढ़े बारह परसेंट का जो भूखंड है जो मिलना चाहिए बाय लॉ, वो उनको नहीं मिल रहा। लेकिन यहाँ पे जो मंत्री आते हैं वो एक ही दो ही दिन में बयालीस टेबल्स पे फाइल घूम के एक बहुत बड़े अमीर व्यक्ति को पाँच हज़ार करोड़ का भूखंड देते हैं। यहाँ पे गरीब वैसे ही प्रतीक्षा करते रहते हैं। इसलिए गरीबों के बाजू से, भूमिपुत्र के बाजू से, और ये बड़े वाले श्रीमंत लोग हैं और जो करप्शन करने वाले नेता हैं उनके खिलाफ में हम सब यहाँ पे ये प्रयास और ये जो लड़ा है वहाँ पे लड़ रहे हैं।
नहीं नहीं, जो सिडको में
रोहित जी, रोहित जी, रोहित जी,
दादा
सिडको में जो और मामले इस तरह के लैंड स्कैम के दबाए गए हैं।
देखो, और मामले जो है, जैसे कि अभी यहाँ पे मैं आया, यहाँ पे तीन सौ एकड़ का विषय मेरे पास आया है। अभी जैसे एक प्रामाणिक मतलब एकदम मन से एक आध व्यक्ति जब लड़ता है तो उसके पीछे लोग आते हैं, उनके पास ये इन्फॉर्मेशन आती है। तो ये इन्फॉर्मेशन अभी हमारे पास आई है तो इसका हम स्टडी करेंगे। ऐसी इन्फॉर्मेशन अगर आपके पास और किसी और के पास हो वो हमारे पास दीजिएगा।
रोहित रोहित जी, रोहित जी,
डेफिनेटली ये विषय
रोहित
रोहित जी,
हम ये विषय लेके जाएंगे।
एक मिनट एक
एकोणतीस ऑगस्टला आरक्षण मिळेल का?
रोहित जी,
रोहित दादा, रोहित दादा, एकोणतीस ऑग होय एकोणतीस ऑगस्टला आपल्याला आरक्षण मराठा समाजाला मिळेल का?
बोलतो पत्रकारांचा घेतो, तुमचा ऐकतो, पत्रकारांचा घेतो.
तुमचं काय मत आहे?
एक मिनट एक मिनट रुक जाओ यार।
रोहित जी, पहले लैंड का खत्म होने दो ना, लैंड का खत्म।
एकोणतीस ऑगस्टला जे आझाद मैदानात जो.
इथला
हा, लँडचं कोणाचं आहे?
रोहित जी, रोहित जी, एक
स्थानिकांचा पहिला प्रश्न आहे.
स्थानिकांचा घ्या.
मिनट, एक मिनट, रोहित जी, रोहित जी, बोलिए बोलिए ना सर,
स्थानिकांचा, मी इथला शेतकरी आहे सर, कोर्टात लढतोय. इथल्या इथल्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी थोडेफार शिल्लक आहेत त्या अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्यानं जमा करून जबरदस्तीने आमच्या बलकावल्या जातात. आम्ही हायकोर्टाने जिंकलो केस, तरी पण आम्हाला सुप्रीम कोर्टात खेचलं जात आहे. तर या सरकारला आपण काय मेसेज द्याल?
अठराशे कुठला कायदा?
अठराशे चौऱ्याण्णवचा कायदा तेराला रद्द झाला, परंतु या सरकारनं आमच्या अठराशे चौऱ्याण्णव जमिनी खरेदी करतोय.
बघा, मला एकोणीसशे बावन्नचा कायदा माहिती आहे, त्यानंतर पंच्याहत्तरला एक कायदा आला, त्यानंतर जेव्हा इथं सिडको स्थापन झालं त्यावेळेस माहिती आहे, त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वदला साडेबारा टक्क्याचा कायदा आला. तर हे सगळे विषय मला माहिती आहे. पण अठराशे अठराशे चा जो चौऱ्याण्णव ते मला माहीत नाही.
चौऱ्याण्णवची आवड आहे.
तुम्ही मला त्या बाबतीतली माहिती द्या, त्यात नक्कीच तुम्ही आम्हाला माहिती द्या,
आज काही शेतकऱ्यांची जमिनी कोर्टात जिंकलो आम्ही.
पूछो ना.
आम्ही नक्कीच त्यात लक्ष घालू.
ओके ओके.
रो- रोहित जी, रोहित जी, एक इंपॉर्टेंट क्वेश्चन ये है कि आप विधिमंडल के सदस्य हैं, आपको बहुत अच्छी तरह पता है कि सिडको यूडी के अंतर्गत आती है और यूडी के अंतर्गत आने के बावजूद आप स्वयं स्वीकार कर रहे हैं कि यूडी सेक्रेटरी ने उस पर साइन किया, फिर भी आप एकनाथ शिंदे को बचाने का प्रयास क्यों कर रहे हैं?
नहीं, वैसे नहीं है. देखो, सिग्नेचर, डायरेक्ट सिग्नेचर, ये वहाँ पे जो सिरसाट है उनकी है. अभी उसके पीछे अगर हम बैक ट्रैक करेंगे तो डेफिनेटली यूडी विभाग तक जाएंगे. इसलिए अभी जो सिडको के प्रमुख थे, जो चेयरमैन थे, उनके ऊपर हमने फोकस किया है. धीरे धीरे जैसे जैसे और कागज पत्र और इन्फॉर्मेशन हमारे पास आएगी तो डेफिनेटली हम आ, मंत्री महोदय के पास तक जाएंगे.
लेकिन जब आप पहले ही यह स्वीकार कर रहे हैं कि एकनाथ शिंदे का उस पर सिग्नेचर नहीं है, फिर आरोप आप किस आधार पर लगाएंगे, जबकि सिडको का बोर्ड ऑफ डायरेक्टर का जो चेयरमैन होता है वो यूडी मिनिस्टर होता है?
अरे अ- अरे अ- नाही अरे अरे
वैसी स्थिति में आप कैसे अकेले सिरसाट को इसमें भागीदार बना सकते हैं?
देखो, चेयरमैन तो सिरसाट थे, चेयरमैन के मार्गदर्शन में वहाँ पे सिग्नेचर वहाँ पे हुआ था. और दूसरी बात, ये स्वायत्त संस्था है, सिडको is a स्वायत्त संस्था, मतलब वो इंडिविजुअल उसकी आइडेंटिटी है, वो आइडेंटिटी सिरसाट उसके लिए जिम्मेदार था, इसलिए अभी सिरसाट को टारगेट किया है.
स्वायत्त संस्था.
आगे जाके जैसे और इन्फॉर्मेशन आएगी, क्योंकि हमारे जो मिनिस्टर साहब है एकनाथ शिंदे जी, उन्होंने साइन किया हुआ पेपर अभी तक हमको मिला नहीं. वो जैसे ही मिलेगा वो फिर टारगेट बढ़ते जाएगा, ऐसे आप सबको
अ, रोहित दादा, एकोणतीस ऑगस्टच्या मराठा आरक्षण संदर्भात तुम्ही काय तुमचा विचार आहे?
एक तुम्ही समजून घ्या, कोर्टामध्ये टिकणारं मराठा आरक्षण आपल्याला जर द्यायचं असेल तर आपल्याला काही झालं तरी पार्लमेंटमध्ये जावं लागणार आहे.
हं. हां.
पार्लमेंटमध्ये जाऊन पन्नास टक्क्याच्या पुढं आरक्षण मर्यादा ही आपल्याला वाढवावी लागेल.
हं. आज आज आपण पंचेचाळीस वर्ष वाट बघतोय.
मगच बघा, विषय एवढाच आहे, जे खरे जे होऊ शकतं, ज्याच्या माध्यमातून कोर्टात टिकणारं आरक्षण आपल्याला मिळू शकतं, हे मी तुम्हाला सांगतोय.
हं. हं. बरं, त्या संदर्भात आपण काय करत आहात?
नाही, ह्याच्यामध्ये आम्ही हेच भूमिका घेतली होती की सुप्रियाताईंनी सुद्धा तुम्ही जर पार्लमेंटमधलं भाषण ऐकलं तर हेच त्यांनी भूमिका घेतली होती.
हं.
आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की सर्व पक्ष बाजूला ठेवा, सगळे एकत्रित या.
हं. हं.
हे सामाजिक कार्यकर्ते जसं जरांगे पाटील भाऊ आहेत, हे अशा सगळ्यांना घेऊन आपण प्रधानमंत्री साहेबांना भेटून विषय माग
हं. हं. जर मराठा समाजाचे अ, नऊ एक मुख्य मुख्यमंत्री होत आहेत, बरोबर आहे, तरी आपल्याला इतक्या वेळ का तात्काळ बरं लागतंय?
हे बघा, तुम्ही मला आज पुढचं नाही तर आजचं विचारलं तर मी नक्कीच सांगू शकतो.
बरं, आजचं आजचं सांगा.
ह्याच्या आधी काय झालं हे मी नाही सांगू शकतो.
बरं, आ- आता आता इथं
कोर्टात टिकणारं आरक्षण आपल्याला द्यायचं असेल तर आपल्याला पार्लमेंटच्या माध्यमातून नक्कीच मिळेल, जे कोर्टात टिकू शकतं.
हं. ओके.